OS news, प्रवास सत्याचा.
असा अमोल सर प्रत्येक गल्लीला लाभावा अन त्या गल्लीला देखील त्यांचा अभिमान असावा. होय, याच शब्दांनी आणि चक्क सर्व गल्लीतील नागरिकांनी एकत्रित येऊन आपल्या गल्लीतील एका तरुणाचा अनोखा सन्मान सोहळा अखेरच्या क्षणापर्यंत त्यांना कळू न देता आयोजित करत त्या दोघा पती पत्नींना आश्चर्याचा सुखद धक्का दिला. शिर्डीत अनेक ठिकाणी मनाला वेदना देणारे प्रकार समोर येत असताना मात्र शिर्डीतीलच एका उपनगरात असा प्रेमभाव पाहून उपस्थित नेत्यांना सुद्धा अभिमान वाटला. आपले कर्तव्य करत असताना समाजाप्रती असलेली तळमळ काय असते याचं जिवंत उदाहरण आणि आपण जिथे राहतो त्या आपल्या गल्लीचा अभिमान असलेल्या अमोल महाले यांचा अनोखा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करून या गल्लीतील नागरिकांनी समाजापुढे एक आदर्श उभा केला आहे. विशेष म्हणजे शिर्डी शहरात नागरिकांनी आयोजित केलेल्या या अनोख्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं कारणही तितकंच दिलचस्प आणि सर्वांनी प्रेरणा घ्यावं असंच आहे. अमोल महाले हे शिवसेना जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहतात, त्यामुळे ते शहराला परिचित आहे. मात्र आपले कर्तव्य करताना त्यांनी आपल्या गल्लीत व परिसरात जोपासलेला माणुसकीचा धर्म आणि केलेलं कार्य या वाढदिवसानिमित्त समोर आलंय. सध्या धावपळीच्या जीवनशैलीत कोणाला कोणासाठी वेळ नाही, मात्र अमोल महाले यांनी गल्लीतील प्रत्येक घटकासाठी केलेलं असंही कार्य या निमित्तानं समोर आलंय. नेहमी सामाजिक कार्याची तळमळ असलेले पत्रकार प्रशांत अग्रवाल यांच्या पुढाकारातून समस्त माऊलीनगरमधील ग्रामस्थांनी यावेळी आपल्या या लाडक्या अमोल सरांना या सोहळ्याची थोडीही भनक न लागू देता अचानकपणे केलेला हा छोटेखानी अभिष्टचिंतन सोहळा उपस्थित सर्वांना आणि शिर्डीकरांना मोठी प्रेरणा देऊन गेला हे नक्की. छोटेखानी पार पडलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी शिवसेना जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, सचिन तांबे, निलेश कोते, विकास गोंदकर, राहुल गोंदकर, साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, प्राध्यापक किसन धुमाळ सर आदींची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी असा अमोल महाले प्रत्येक गल्लीत असावा अशा भावना व्यक्त करत अमोल महाले यांना शुभेच्छा दिल्या.
ज्याचं मोल असतं ना, त्याचं मोल शब्दात मोजमाप करता येत नाही. असे अमोल म्हणजे शब्दातच इतकं मोल आहे असा अमोल आणि त्यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्तानं तुम्ही सर्व रहिवाशांनी त्यांचा केलेला सत्कार म्हणजे खरं तर हा आगळा वेगळा सत्कार आहे अमोलचा. खरं तर आज सर्व या गल्लीतल्या रहिवाशांनी या ठिकाणी अमोलचा या ठिकाणी सत्कार ठेवला आहे. कारण हेच आहे की तो आपल्या या सर्व रहिवाशांना आपल्या कुटुंबाचा सदस्य म्हणून या ठिकाणी पाहत असतो. खरं तर मला या ठिकाणी दोन व्यक्तींच्या या ठिकाणी प्रामुख्याने त्यांचा या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं.
पहिला व्यक्ती असेल तर कमलाकर कोते साहेब आणि दुसरं व्यक्ती असेल तर अमोल महालेंची सपत्नीक सौभाग्यवती. खरं तर आपण म्हणतो की प्रत्येक वेळेस आपण एक टॅगलाईन वापरतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, परंतु जर हा अमोल एवढ्या आपल्या सर्व रहिवाशांसाठी एवढं काम करत असेल तर निश्चितच त्याच्या मागे त्यांची सौभाग्यवती असेल, कारण ती त्याला तेवढी फ्री हँड देत असेल. आणि आपण म्हणतो की वाण नाही तर गुण लागतो. कमलाकर भाऊंचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी शिर्डीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे तरुण घडवण्याचं काम केलं. सत्मार्गाने जाऊन चांगल्या प्रकारच्या चांगल्या मार्गाने जाऊन पैसा कमवायचा असेल तर साई मार्गाची सेवा अवलंबली किंवा चांगला मार्ग अवलंबला तर निश्चितच त्याला शेवटपर्यंत यश येतं. हेच मूर्तिमंत उदाहरण असेल तर कमलाकर कोतेंचे जेवढे सवंगडी आम्ही पाहत असतो ते आहे. खरं तर आम्ही मध्यंतरी आहे ना साहेब एका ठिकाणी बसलो होतो, तुमचा विषय निघाला, तुमचा जो ग्रुपिंग मग गोटूदादा असेल, नवनाथ भाऊ असेल, संतोषजी असतील, राहुल भाऊ असतील, म्हणजे तुमचा जो ग्रुप आहे तो शेवटपर्यंत आहे. त्याच्यात सर्व जाती पाती पंथाचे माणसं आहेत, त्यांना सर्वांना घेऊन तुम्ही चालत असता. म्हणजे मी तुमच्या शिवालयात येतो, त्या शिवालयामध्ये पण तुमचं ते खेळीमेळीचं वातावरण पाहतो ना, खरं असं वातावरण मी तर म्हणतो कुठे कोणत्याही नेत्याच्या ऑफिसमध्ये नसेल, इतकं चांगलं खेळीमेळीचं वातावरण खरं तर तुमच्याकडे असतं. त्यातून खूप बोध घ्यावासा बोध घेतला पाहिजे, शिकलं पाहिजे. खरं तर आजच्या शिर्डीच्या वातावरणाला असं जर नेतृत्व मिळालं तर खरंच एक चांगल्या प्रकारचं वातावरण शिर्डीमध्ये तयार व्हायला वेळ लागणार नाही. कारण जर आपण असे अमोल हे जर गल्ली गल्लीत झाले तर निश्चितच चांगल्या प्रकारचं वातावरण. आता आमचे शहराध्यक्ष भाजप युवा मोर्चाचे विकास भाऊंनी सांगितलं की गल्लोगल्ली असे जर अमोल असतील तर निश्चितच शिर्डीचं वातावरण हे चांगलं होईल, यात काही दुमत नाही. मग अशा प्रकारचं अमोल जर निर्माण व्हायचं असेल तर सौभाग्यवती तशी पाहिजे आणि अमोलचे गुरुवर्य कमलाकर भाऊ पाहिजे. म्हणजे ही एक प्रकारची साखळी आहे. सद्गुरू साहेबांच्या कृपेनं आपण या बाबांच्या नगरीत श्वास घेत आहोत, बाबांच्या नगरीत आपण उदरनिर्वाह करत आहोत. खरं तर मला राहुल भाऊ तुमचं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करायचे आहे. आपला मोठा एवढा उद्योग सांभाळून देखील तुम्ही त्याला वेळात वेळ काढून देता.
अतिशय सुंदर आणि अनमोल अशा कार्यक्रमासाठी उपस्थित झालेलो आहोत. कारण की अनमोल यासाठी कार्यक्रम आहे कारण की अमोलचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अमोलचा वाढदिवस साजरा करत असताना मला एकच गोष्ट सांगावी वाटते की या समाजामध्ये तुम्हाला नेते मिळतील, अभिनेते मिळतील, मोठे व्यापारी मिळतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, पण या समाजामध्ये तुम्हाला आपलं कर्तव्य पार पाडणारे सभ्य नागरिक कधीही मिळणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला समाजामध्ये सगळ्या प्रकारचे लोक मिळतील, चोर मिळतील, लबाड मिळतील, प्रामाणिक मिळतील, परंतु चांगले माणसं तुम्हाला कधीच मिळणार नाही. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व ह्या दोन्ही गोष्टी आपल्या गल्लीला मिळाल्या आहे, ते अमोलजींच्या माध्यमातून मिळालं आहे. मला असं वाटतं की ज्या वेळेस सभ्य आणि आपलं कर्तव्यनिष्ठ नागरिक ज्यावेळेस आपल्या गल्लीला मिळतो तर आपल्या सगळ्या विकासाची सुरुवात, चांगुलपणाची सुरुवात जी आहे ती या ठिकाणी आपल्या गल्लीपासून होत असते. आणि मला असं वाटतं की आज शिर्डी शहरामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये अमोल नावाचं व्यक्तिमत्व एक सभ्य नागरिक म्हणून पुढे आले पाहिजे. ते कधी निवडणूक लढवणार नाही, ते कधी राजकारण करणार नाही, परंतु असे लोक सभ्य नागरिक या समाजामध्ये पुढे येणं गरजेचं आहे. त्यांचं कार्याचे या ठिकाणी मला फोनवर प्रशांतजींनी माहिती दिली. मला तर खरं अमोल पहिल्यापासून माहिती आहे, अमोलचा स्वभाव अतिशय चांगला आहे. मी त्यांना कधीच अमोलकडं अशा ह्याच भावनेने बघायचो की हा माणूस चांगला आहे. आणि ज्यावेळेस चांगला माणूस ज्यावेळेस दिसतो त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर जे हास्य येत असतं, तर काय मला सगळे सांगत असतं की ज्यावेळेस चांगला माणूस दिसतो तर आपोआप आपल्या चेहऱ्यावर हास्य मिळतं आणि त्याला आपण कधीच डावलून पुढे जात नाही, त्याला आपण थांबून त्याच्या संग दोन गोष्टी, काय रे तुझं कसं चाललं, तर अशा प्रकारे आपण त्याची विचारणा करत असतो. त्यामधलाच अमोल आहे. अमोल ज्यावेळेस कोणाला भेटतो त्यावेळेस त्याला कोणीही तुझं काय चाललं तू कसं हे विचारल्याशिवाय पुढे जात नाही आणि तेवढ्याच स्मित हास्याने अमोल देखील त्यांना प्रत्युत्तर देत असतो. तो कधी कोणाला नाही म्हणत नाही किंवा कुठल्याही गोष्टीसाठी या ठिकाणी तो नकार देत नाही. मुलांना शिक्षणापाठी शिक्षण दिलं पाहिजे. मुलं शिक्षण दिल्यामुळं या ठिकाणी सुशिक्षित होतात, बरोबर आहे. शिक्षण दिल्यामुळं मुलं सुशिक्षित होतात, परंतु ज्यावेळेस अमोलसारखे सभ्य नागरिक या ठिकाणी आपल्या गल्लीमध्ये असतात आणि ते आपल्या कर्तव्याच्या माध्यमातून जर कुणाची काही गरज असेल ती पूर्ण करतात, त्यावेळेस आपल्या संस्कृतीमध्ये त्याला या ठिकाणी सुशिक्षित बरोबर सुसंस्कृत म्हटलं जातं. समाजाच्या माध्यमातून सुशिक्षित आणि सुसंस्कृत असे दोन्ही आदर्श निर्माण करणारे अमोल आज आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारच्या मी साईबाबांचरणी प्रार्थना करतो. आणि वहिनी, तुम्हाला मी आभार व्यक्त करतो की तुमचे देखील नशीब आहे, तुम्हाला अमोलसारखा पती मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कमलाकर भाऊ कधी कधी काय करता माहिती का, असे लोक बाजूला ठेवतात. म्हणजे कशा अर्थाने बाजूला ठेवतात का असे लोक राजकारणात आले नाही पाहिजे. आणि माझंही मत आहे की सभ्य नागरिक हे कधीच राजकारणामध्ये आले नाही पाहिजे, कारण की त्याच्यानंतर राजकारणात आल्यानंतर ते माणसं दिशाहून होतात, आपल्या चांगल्या कामापासून बाजूला जातात, असा माझा अनुभव आहे. ते सभ्य राहतात की नाही तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कमलाकर भाऊनी देखील त्यांना कधीही राजकारणाचा अंग लागून नाही दिला. म्हणून या ठिकाणी मी कमलाकर भाऊ तुमचे देखील आभार व्यक्त करतो. त्यांना कधी राजकारणाचं कामही सांगू नका. हे जे त्यांचं या ठिकाणी चांगलं काम चालू आहे ते चालू द्यावं. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की शिर्डी शहरामध्ये अनेक लोक व्यसनी सुरू होत आहे, अनेक वाईट वाईट अनुभव आपल्याला या ठिकाणी येतात. मुलांना निर्व्यसनी ठेवणं मला असं वाटतं की हे साईबाबांचंच कार्य इथून पुढे शिर्डी शहरासाठी असणार आहे असं मला वाटतं. त्यामुळे हे काम देखील आपण सर्वजण गल्लीमध्ये करता. प्रश्न जे आपण जे सांगितलं तर मी खूपच या ठिकाणी या गोष्टींनी देखील प्रभावित झालेलो आहे. मी पुन्हा एकदा जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांच्या वतीने अमोलजींना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज वाढदिवस आणि आपण आपल्या गल्लीच्या वतीने त्याचा वाढदिवस साजरा करताय आणि त्यानिमित्ताने तुम्ही आम्हाला आमंत्रित केलंय. प्रथमतः तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार.
आता अमोलबद्दल सांगण्यासारखं भरपूर काही आहे, पण ते शब्दात मला मांडता येणार नाही. एक गीतेचा एक श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे काम करत जा, फळाची अपेक्षा करू नका, असा विचार घेऊन तो पुढे चाललाय. त्याचा स्वभाव खूप भोळा आहे, खूप भाबडा आहे तो. म्हणजे तो किती कोणत्याही मोठ्या कामात असू द्या, त्याला आपण जर फोन केला, अमोल असं असं काम आहे, कुठे आहे तू, इथंच आहे भाऊ, आलो 2 मिनिटात. म्हणजे तो सांगणार नाही माझ्या मागं किती काम आहे, माझ्या मागं किती लोड आहे, तो कधीच सांगणार नाही, त्याच्या शब्दातून कधीच येणार नाही आणि कोणत्याच कामाला तो नाही म्हणणार नाही. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे काम किती किचकट असू द्या, आपण त्याला एखादी गोष्ट सांगितली की अमोल असं असं काम आहे, तो परत विचारायला नाही येणार आपल्याला की भाऊ हे कसं करू, कोणाला भेटू आणि काय करू, तो ते काम फत्ते करूनच येणार. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. अशा भरपूर गोष्टी आहे, मला शब्दात सांगता येत नाही, मला भाषणाचा अनुभव नाही, मला बोलण्याचा अनुभव नाही, त्याच्यामुळे मी जास्त सांगू शकत नाही. अमोलला पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी या गल्लीच्या वतीने आज अमोल सर यांचा सत्कार प्रशांत भाऊंनी ठेवला. मला दुपारी त्यांचा फोन आला, ते म्हणे विकास भाऊ संध्याकाळी एक आपल्या आमच्या गल्लीमध्ये एक कार्यक्रम आहे. मी म्हटलं काय कार्यक्रम आहे? आता प्रत्येकाच्या घरी कार्यक्रम असतो, जागरण गोंधळ, घरभरणी किंवा मग इतर काही गोष्टीचा कार्यक्रम असतो. पण त्यांनी मला मग सांगायला सुरुवात केली की अमोल सरांचा सत्कार ठेवला आहे, त्यांचा वाढदिवस काल होता माझ्या मते तरी, तर त्यांचा सत्कार आम्ही ठेवलेला आहे. म्हटलं का बरं? ते बोलले की आमच्या गल्लीमधले जेवढे मुलं असतील त्यांचं संगोपनाचं काम आणि त्यांना शाळेत घेऊन जायचं काम अमोल सर करतात. अमोल सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण की अशा म्हणजे प्रत्येक गल्लीमध्ये खरंच अमोल सरांसारखा माणूस या शिर्डी शहरात जर झाला तर मला वाटत नाही शिर्डी सुधारायला काही टाईम लागणार नाही. असे अमोल सर प्रत्येक गल्लीमध्ये जर झाले तर शिर्डीतील तरुण हे खूप हुशार आणि योग्य त्यांना मार्गदर्शन जर मिळालं तर आज कोणत्या क्षेत्रात जाऊन पोहोचतील हे सांगायची गरज मला या ठिकाणी वाटत नाही. मी आज सगळ्यात महत्त्वाचं प्रशांत भाऊंचं पण अभिनंदन करेल की त्यांनी ज्या माणसाला आज पुढं आणलं, खरंच ह्या जे समाजाला दिशा दर्शवतो अशा माणसाचा सत्कार अशा पद्धतीने प्रत्येक गल्लीत झाला पाहिजे ना असं मला वाटतं. तसेच या अमोल सरांना शिर्डीमध्ये येऊन भरपूर दिवस झाले, मी पण लहानचा मोठा झालो तेव्हापासून मी अमोल सरांना या ठिकाणी बघत असतो.
पण त्यांना आणण्याचं काम कमलाकर भाऊंसारख्या माणसांनी केलं, त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो. कमलाकर भाऊंनी भरपूर माणसं आज शिर्डीमध्ये घडवले असतील, त्यामध्ये अमोल सर एक आहे. अजून भरपूर उदाहरणं देण्यासारखे आहे की जे कमलाकर भाऊंमुळं या शिर्डीमध्ये घडलेले. असा नेता आणि असं मार्गदर्शन प्रत्येकाला जर लाभलं तर मी असं समजतो का शिर्डीमध्ये कोणीच वंचित राहणार नाही आणि अमोल सरांसारखी माणसं या शिर्डी शहरात उदयाला येतील.
अमोलच्या बाबतीत सांगायचं झालं तर माझा संपर्क बराच वेळा आलेला आहे. एक तत्पर युवक, नेत्याच्या पलीकडेही जाऊन विचारपूस करणारा, कधी कधी रस्त्यात आमच्या अनेक वेळा गाठीभेटी झाल्या तर अमोल मी आवर्जून विचारायचो भोतूच काय चालू आहे, आणि तितक्याच तोंड भरून अमोल उत्तर देणार, बोलणार, थांबणार आणि मग पुढे जाणार. एक होतकरू तरुण ह्या वस्तीत राहतो हे पण मला माहीत नव्हतं, आज मला माहीत झालं. आणि अमोलचा आणि माझा चांगला संपर्क आहे. त्याचं भावी आयुष्य सुखा समाधानाचं आणि भरभराटीचं जावो. आणि आता एक उमलती कली आहे अमोल, म्हणजे जास्त काळ काम करून देऊ नका, त्यालाही घडवा. तुम्ही घडवणारेच आहात, पण आणखी घडवा. प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, बाबा तुमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करू. आणि नावाप्रमाणेच एक अनमोल असा ठेवा. अमोलने या परिसरात ठसा उमटवला आणि असाच ठसा भविष्यात उमटत राहो अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तर आपण गल्लीच्या वतीने हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल आपले सगळ्यांचे धन्यवाद. अमोलची पहिली भेट मला चांगली आठवती. वैशालीने आमच्याकडे त्याला पाठवलं तेव्हा मी आणि राहुल गोंदकरच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. अमोलचे मामा त्याला घेऊन आले माझ्याकडं, तेव्हा अमोलचे केस वाढलेले होते आणि अमोलला जेव्हा मी पाहिलं तर हा काय करेल, मी राहुल भाऊ विचारलं. त्यावेळेस आमचा व्यवसाय गुंठेवारीचा एकदम जोरात सुरू होता, म्हणजे तेव्हा फार मोठं ट्रान्झॅक्शन चालू होतं. तर मी म्हणलं आता हा काय करेल, पहिले ऑलरेडी दोन लोक होते, तर हा काय करेल या कामामध्ये. पण हळूहळू अमोलने ते सगळं आत्मसात केलं. आजची परिस्थिती अशी विठ्ठल, मी जेव्हा प्रांत ऑफिसला गेलो एखादं काम सांगितलं बा असं असं करायचं तसं, त्यानंतर आता काय तुम्ही येऊ नका, अमोलची आम्ही बोलून घेतो. तहसील ऑफिसला गेलो तर मी तहसीलदारांना सांगितलं, तेव्हा तुम्ही काय येऊ नका, आता अमोलन मी करून घेतो. कोणत्या ऑफिसला गेलं तर त्यानंतर आता काय तुम्ही येऊ नका, आम्ही करून घेतो. अमोलचं वैशिष्ट्य असं आहे की माझे दोन्ही मुलं, माझे दोन्ही पुतणे, त्याप्रमाणे अमोल सुद्धा आमच्या घरात मिसळून गेला, राहुल भाऊच्या कुटुंबात मिसळून गेला. आज अशी परिस्थिती आहे, माझ्या वडिलांना दवाखान्यात जायचं असेल तर पूर्वी अजूनही नवनाथवर आर्थिक व्यवहाराचे भार आहे, माझ्या वडिलांचे आर्थिक व्यवहार नवनाथ पाहतो त्याबद्दल. तसंच अण्णाला जर कुठं दवाखान्यात जायचं असेल तर ते सांगतात तू ड्रायव्हर नको, कोणीच नको, मी अमोलला घेऊन जातो. आमच्या आईला दवाखान्यात जायचं, मी अमोलला घेऊन जातो. माझ्या मिसेसला दवाखान्यात घेऊन जायचं, अमोल बरोबर जायचंय. सगळ्यांना अमोल लागतो. अमोल आमच्या कुटुंबात जे लग्न कार्य झाले असेल, जेवढी धावपळ माहिती झाली तेवढीच अमोलची झाली, तेवढंच अमोलने ते काम केलं. अमोल माझा सहकारी म्हणजे PA म्हणून काम करतो, माझा मॅनेजर म्हणून काम करतो, माझा मित्र म्हणून काम करतो, माझा जावई म्हणून काम करतो. अमोलनी हे करता करता माझा जावई पण झाला, त्याचं लग्नही मीच जमवलं, त्याचं लग्नही झालं, त्याला 2 मुलं झाले. अतिशय चांगल्या प्रकारे त्याची बुद्धी एक सकारात्मक आहे, तो कधी नकारात्मक विचार करत नाही. म्हणजे आपण जसं राहुल भाऊनी सांगितलं का कोणाच्या कामाला नाही म्हणायचं नाही, कुठे आलो 2 मिनिटात, तेव्हा तो असतो नांदुर्कीला किंवा असतो तो पाठवत्याला कुठेतरी दुसऱ्या गावात असतो, पण आत्ता 2 मिनिटात आलो, सावळीवरला आहे, फाट्यावर आहे, इथं आहे तिथे आहे. पण मला तेव्हा अंदाज येतो हा 1 तासाने येतो, परंतु कुठून तरी तो धावत पळत येतो. आणि मी त्याला अनेक वेळेस सांगत असतो की जेव्हा कोणी त्याला आमच्याकडं जेव्हा शिवालयात बसतो, <clears throat> जसं मी हक्काने काम सांगतो, नवना सांगन, संतोष सांगन, जयराम असेल, महेश असेल, कोणी असेल, तर त्याला हक्काने काम सांगतं का तुम्ही अमोल हे काम कर, तर तो कधीच नाही म्हणत. मग मी त्याला एका दिवशी रागवतो का अरे कशाला हे सगळे लपडे वाढवतो, याचं काम करतो त्याचं काम करतो, किती काम करणार आहे आपण, आणि धावपळ करतो. पण त्याची भूमिका एकदम स्वच्छ आहे. तो प्रामाणिकपणे सकारात्मक बुद्धीने आपल्याला जे जे चांगलं काय करतील ते चांगलं करीत असतो आणि लोकांना मदत करत. जसं आता प्रशांतने सांगितलं, हॉस्पिटलचं काम असेल, कोणतंही काम असेल, तो स्वतः आता त्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यांनी मागं लागून आपण ती पैसे जमा केले, त्यांनी स्वतःचे पैसे पण त्याच्यात टाकले आणि त्या मुलीला मदत केली. ती मुलगी कोण काय त्याला त्याची काही मतलब नसतो. शिवाला जेव्हा बसेल असतो तो कागद पेन घेतो, त्या माणसाला मदत करतो, तुमचं काय काम आहे माझ्याकडे द्या, तो जाऊन पाठपुरा करतो. काय त्याचे पैसे भेटत नाही, पण त्याला समाधान या गोष्टीचं लागतं का आपण एक चांगलं काम करतो. राहिला प्रश्न आपण विकासने सांगितलं, प्रशांतने सांगितलं, सचिन भाऊन सांगितलं, निलेश दादांनी सांगितलं का माणसं घडवणं विठ्ठलराव आपण एखाद्याला सांगू शकतो, पण त्याची जर प्रवृत्ती नसेल तर तो शिकू शकत नाही. म्हणजे आपण एखाद्याला सांगू शकतो का तू दारू पिऊ नको, तू अमकं करू नको, तू तमकं करू नको, पण त्याला प्यायचीच असेल आपण काय करू शकतो. तो लोळा जर घ्यायचा असेल, त्याला कुठे लोळायचंच असेल, त्याला नागिने डान्स करायचा असेल तर आपण त्याला काही करू शकत नाही. म्हणजे आपलं सांगणं काम आहे, तर त्यांनी सुधारायचं का नाही सुधारायचं राहत आहे. जसं अमोलने स्वतःला काही व्यसन लावून घेतले, तो सुपारी पण खात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता मी शिवसेना जिल्हा प्रमुख आहे, शिवसेनेचं काम करतो, विठ्ठल मी आम्ही बरोबरच करतो. सचिन भाऊ मी जेव्हा काम करतो, हॉटेलचा व्यवसाय असेल, दुकानदारी असेल, वेगळे वेगळे कामं करीत असेल, प्लॉटिंग असेल, भानगडी असतील, परंतु मी जेवढा राहुल भावावर निर्धार असते तसेच राहुल भाऊ त्याच्यावर निर्धार असते. मी जेव्हा बाहेर जातो तर मला माहीत नसतं मी कोणाकडून पैसे घेणं किंवा कोणाला देणं किंवा कोणत्या व्यवहारात काय करायचंय. मला बऱ्याच दिवस आठवत नाही, मी त्याला फोन करतो, अरे ते याचं काय झालं रे, त्याचं काय झालं रे, मग तो मला सांगतो. मी 4-4 5-5 दिवस कधी कधी आता एवढ्यात तर जातच नाही, तर तेव्हा तो 4-5 दिवसांनी सगळं सांगतो की हे असं झालं, ते तसं झालं, याला असे पैसे द्यायचे, त्याचे ते घ्यायचे, याच्याशी असं बोलायचं, त्याच्याशी तसं करायचं, या अधिकाऱ्यांना फोन करा, त्याला हे करा. मग आम्ही 4-5 दिवसाचं काम आहे. <coughs> पण तो मी नाही म्हणून तो घरी झोपून राहत नाही, तो कंटिन्यू त्या कामात राहतो आणि सातत्याने काम करत असतो. त्याचं प्रामाणिकपणा असं आहे की सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी मोठे ट्रान्झॅक्शन हँडल केले आमचे, परंतु कधी त्यामध्ये कुठेही खोट आली नाही, त्यांनी कधी जाणार नाही, त्याला काही राजकारणात संधी नाही, राजकारणात यायचं नाही. जर त्याला राजकारणात यायचं असेल तर विकास गोंदकरांच्या शिवसेनेचे धनुष्यबाणाचं तिकीट त्याला द्यावं.
बरं, तो पण जावई आणि हा पण जावई आहे. सासऱ्याचा प्रॉब्लेम आहे का कुठं जायचं? तर अमोलचा काही राजकारणाचा संबंध नाही. अमोल हा पूर्णपणे एक व्यावसायिक समाजसेवक म्हणून काम करू शकतो. सगळेच लोक राजकारणात आले पाहिजे, सगळेच निवडणुका लढवले पाहिजे असं काही नाही. अनेक लोक समाजसेवा करताना बी चांगलं काम करू शकतात. आपल्या गावात clean and green Shirdi, अख्ख्या गावात झाडं लावली, ते कुठे राजकारणात नाही. अख्ख्या गावाची स्वच्छता केली, 100% आपलं गाव स्वच्छ आहे. आपल्याकडे झाडं लावली, आता आपली दिसत आहे तर आपलं गल्ली किती स्वच्छ आहे, या गावाला शुद्ध पाणी भेटतं. हे काय 100% राजकारण लोकांमुळे भेटत नाही, तर समाजसेवेत काम करणाऱ्या लोकांमुळे भेटतं. समाजसेवेत काम करणाऱ्या लोकांमुळे अनेक लोकांच्या अडीअडचणी दूर होतात. आपण एखाद्या गरीबाची, एखाद्या गरजवंताची, गरीबालाच गरज पडणार नसेल तर श्रीमंताला सुद्धा गरज पडते, त्या त्यावेळेस त्याला बरोबर राहणं, त्याला मदत करणं, त्याच्या संकटाकाळी त्याला मदत केली तर 100% माझा अनुभव असा आहे की श्रीमंत लोक फार कमी.
आमच्या गल्लीत त्यांनी अशी कामं केलेली आहे का त्याची गिनती नाहीये, अगणित कामं आहे. म्हणजे त्याचंच उदाहरण म्हणजे आमच्या इथं समोर एका मुलीचा ऍक्सिडेंट झाला होता. वास्तविक तिचं नाव काय, गाव काय हे त्यांना काहीच माहिती नव्हतं, पण तिची परिस्थिती जरा गरीब असल्यामुळे तिला संपूर्ण मदत ही त्यांनी करून दिली. स्वतः पण केली आणि दुसऱ्यांच्या माध्यमातून पण गोळा करून तिचं दवाखान्यात नेणं आणणं ते सगळं पाहिलं त्यांनी. आणि त्याच्याबरोबरच कोणाचं सुख असू दे, दुःख असू दे, सगळ्यात आधी ते धावत येणार, हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि कोणाचं काही झालं बी तर सगळ्यात आधी ते पुढाकार घेतात, नाही आपल्याला त्यांचं असं करायचंय, त्यांची सगळी कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि आता आमच्या मुलांना पण हे दर सोमवारी ते कितीही उशीर होऊ दे, 8 वाजू दे, 9 वाजू दे, हे महादेवाच्या मंदिरात ते नेणार. सोमवारी रोजचा क्रम असतो त्यांचा, ते आधीच कॉल करणार मुलांना, तुम्ही रेडी राहा, आपल्याला जायचंय. ही त्यांची पद्धत एक खूप चांगली आहे का बा संस्कार पण पडले पाहिजे मुलांमध्ये आणि वळण सुद्धा चांगलं लागलं पाहिजे, एकदम मुलांना व्यसन सुद्धा लागलं नाही पाहिजे आणि शिकवण चांगली दिली पाहिजे. आणि स्वतःला सुद्धा त्यांना सुपारीचं सुद्धा व्यसन नाहीये, त्यामुळे आम्ही मुलांना बिनधास्त पाठवतो. आणि सुट्टीमध्ये तर ते सकाळीच घेऊन जाता मुलांना वावरात वगैरे आणि संध्याकाळी आणून सोडता, डब्बे वगैरे जेवण वगैरे सगळं करत्या आणि फोर व्हीलर मध्ये नेता आणि आणता सुद्धा. त्यांच्याबरोबर ते नाशिकला जातात, सकाळी त्यांना नेतात त्यांच्याबरोबर, त्यांचं जेवण वगैरे आणि पेपर झाला तोपर्यंत ते त्यांची कामं करता, पेपर झाला की मग सुरक्षित घरी आणून सोडतात त्यांना. म्हणजे आम्हाला त्यांना भाऊ ही पण पदवी देता येत नाही आणि सर म्हणजे आपण कसं म्हणतो की लहान मोठे आपल्याला एक मार्गदर्शक असतात, म्हणून आम्ही त्यांना सर ही पदवी दिलेली आहे. भाऊ वगैरे हे प्रत्येक जण प्रत्येकाला म्हणत असतो, पण सर म्हणजे याच्यामध्ये एक वेगळा आनंद असतो. आणि आम्ही मोठं असलो तरी आम्ही त्यांना काही गोष्टी विचारतो आणि ते पण आम्हाला तेवढ्या योग्य मार्गदर्शन करता आणि व्यवस्थित समजावून सांगतात की असं नाही असं आहे ते, मग आम्हाला ते पटतं त्यांचं. आता हा कार्यक्रम ठेवण्यामागचा हेतू म्हणजे की आजकाल शिर्डीमध्ये गुन्हेगारी खूप वाढलेली आहे आता ती, आणि लहान लहान मुले सुद्धा त्याच्या आहारी गेलेले आहेत, तर ते जाऊ नये आणि प्रत्येक गल्लीत अमोल सर हा एक माणूस पाहिजे, त्या उद्देशाने हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. आता आम्ही प्रत्येक चॅनलच्या बातम्या पाहतो, तुमच्या पण पाहतो आणि आमच्या पण घरात एक स्वतःचं चॅनल आहे, आम्ही दररोज त्या बातम्या पाहतो. त्याच्यामध्ये पण एक दिवस असं जात नाही की शिर्डीत गुन्हेगारी झालेली नाहीये. तर ती टाळण्यासाठी असा एक उपक्रम आमच्या गल्लीमध्ये एक चर्चा चालू होती की आपण उपक्रम राबवू, त्याच्यासाठी हा कार्यक्रम घडवून आणलेला.
आमचे मुलं त्यांच्या संग जात्या, पेपर देत्या, नाशिकला त्यांना घेऊन जात्या मोठ्या गाडीत, एकदम जबाबदारी घेत्या. त्याच्यामुळे आम्ही काही काळजी करत नाही आमच्या मुलांची, एकदम म्हणजे बिनफिकीर असतो, एकदम सुरक्षित येतील घरी. त्याच्यामुळं घालायला जात्या महादेवाला दररोज, दर सोमवारी, असं अजिबात टळत नाही. आमच्या मुलाला मोठे एकदम सवय लागली, दर सोमवारी किती 10 वाजू रात्रीची तरी जात्या. देवाला कार्यक्रम होता, एवढा कार्यक्रम तिला मोठा होता तरी ते घरी आले. आमच्या पोराला फोन केला, तू आवरून ठेव, बॉटल भरून ठेव, आपण जाऊ महादेवाला. लगेच पाणी घालून आले, मग नंतर उजूक तिकडे गेले. जात्या ना तेव्हा आम्ही काहीच काळजी करत नाही, जेवण खावण ते सगळं तेच पाहते स्वतःच्या पैशाचं, आम्ही काहीच नाही, म्हणजे तेच पूर्ण खर्च करते. घरी आणायचं न्यायचं सगळं, पेपरला घेऊन जात्या, कपडे लत्ते ते घ्यायचं असं त्यांच्याच पसंतीनं घेत्या. कोणता हे स्वार्थ नाही ठेवता, ते पूर्ण गल्लीचे काळजी घेते बुवा, मुलांची त्यांची सगळ्यांची. काही त्यांना इलेक्शनला यायला त्याला काही उभं राहायचं नाही तरी पण ते काळजी घेते. अशा व्यक्ती प्रत्येक ठिकाणी पाहिजे, प्रत्येक गल्लीत पाहिजे अमोल सरांसारखं.
आपण सगळेजण इथं उपस्थित राहिलेत. पहिले तर मला हा कार्यक्रम आहे हे माहितीच नव्हतं, नाही तर मी पहिलेच नाही म्हटलं असतं. <laughs> शक्यतो मी नाही म्हणतच नाही, पण मग असा कार्यक्रमची मला सवयच नाही एक तर. आता पत्रकार साहेब म्हणे आता कसं मॅनेज करतात, हे सगळे आपलेच लोक असतात, सगळे आपण घरातलेच मानतो, त्याच्यामुळे काही विषयच नाही. आणि तेवढाच समजा माझा जेवढा रोल आहे तेवढाच त्या पालकांचा पण आहे. कारण मी कोणत्या मुलाला काही काम सांगितलं त्याचे आई वडील कोणीच नाही म्हणत नाही, कोणाला मारलं बी तरी कोणी माझ्याकडे भांडायला पण येत नाही, तेवढा मला बेनिफिट आहे. त्याच्यामुळं आपण सगळेजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल निश्चितच आपले सर्वांचे आभारी. सगळ्यांचा माझ्यावर असंच प्रेम असू द्या.
आम्हाला नाही म्हणू नका म्हणजे फक्त.
<laughs> दादा हे चालूच असणार आहे आता, ते सोपं असतं त्याच्यामुळे चालूच असणार आहे. या पुढील काळात काय जोपर्यंत आहे तोपर्यंत असंच असणार आहे, त्याची काही काळजी करू नका तुम्ही पत्रकार साहेब. <laughs> सर्वांना हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. कृपया आपला असंच प्रेम असू द्या. धन्यवाद.